सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण अंमळनेर येथील रहिवासी असलेल्या एका स्वामी सेवेकरी ताईंचा खूप सुंदर असा अनुभव त्यांच्याच शब्दामध्ये बघणार आहोत. चला तर मग ताईंच्या शब्द अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर अनुभव आवडला तर लाईक करा आणि एक कमेंटही करा. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, आज मी माझ्या आयुष्यातील खूप मोठा अनुभव तुमच्यासोबत शेअर करत आहे. अनुभव सांगण्याचा एकच उद्देश आहे की ज्या कोणी माझ्या ताई बहिणी या संकटामध्ये असतील त्यांना एक आधार मिळावा, त्यांना एक नवीन उमेद मिळावी आणि स्वामी आहेत, स्वामींचं वाक्य भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे याचा आधार त्यांनाही मिळावा या हेतूने मी हा अनुभव शेअर करत आहे. स्वामी भक्तांनो, मी गेल्या पाच वर्षापासून स्वामींच्या सेवेमध्ये आहे. सर्वप्रथम मी स्वामींच्या सेवेमध्ये कशी आली? स्वामींच्या सेवेत येण्याचं एकच कारण होतं, ते म्हणजे माझे मिस्टर हे खूप ड्रिंक करत होते. त्यांची ड्रिंक काही केल्या बंद होत नव्हती. डॉक्टरांनी त्यांना स्पष्टपणे ड्रिंक करू नका असे सांगितले होते. त्यामुळे माझे ज्या मैत्रिणी होत्या त्यांनी मला स्वामींच्या सेवेविषयी सांगितलं होतं. मी त्यांना रोज तारक मंत्राचं तीर्थ बनवून देऊ लागली आणि त्यांच्यामध्ये हळूहळू चेंजेस होऊ लागले. ही गोष्ट घडण्यासाठी जवळपास सहा महिने पलटून गेले. सहा महिन्यानंतर माझ्या मिस्टरांची ड्रिंक ही फार कमी झाली. आता ती फक्त आणि फक्त महिन्यातून दोन महिन्यातून एकदा घेतात, नाहीतर त्यांना दिसाड ते ड्रिंक लागत होती. इतका बदल झाला. हा अनुभव आल्यानंतर मग मी खूप सेवा करू लागले. जशी मठामध्ये सेवा सांगितली जायची, आर्थिक आर्थिक अडचणीवर जी सेवा दिली होती ती सेवा मी करू लागले होते. त्यानंतर दुसऱ्या ज्या सेवा होत्या त्याही करू लागले. अशी स्वामींच्या खूप सेवा मी करू लागले. जशी जशी सेवा वाढत होती तसे तसे घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी तयार होती आणि घरामध्ये खूप वातावरण चेंज झालं होतं. पण कुठली वेळ संकट कधी सांगून येत नसतं. कुठली वेळ कशी येईन कोणाच्या आयुष्यात कधीच सांगता येत नाही. असंच माझ्या आयुष्यातही झालं. स्वामी भक्तांनो, मला एक मुलगा आणि एक मुलगी आहे. माझी मुलगी ही सात वर्षाची आहे आणि एकदा काय झालं, ती खेळून आली. खेळून आल्यानंतर ती म्हटली, आई माझं खूप पोट दुखतं आहे. मला वाटलं की तिने हात वगैरे स्वच्छ धुतले नसेल, तसेच तोंडामध्ये हात घातले असेल, काही खाल्लं असेल, त्यामुळे तिचं पोट दुखत असेल. मग मी घरात जे औषध होतं ते औषध तिला दिलं.
थोड्या वेळाने तिला विचारलं, पोट बरं आहे का? तर ती म्हटली, हो, माझं पोट आता थोडंसं बरं आहे. त्यानंतर काय झालं स्वामी भक्तांनो, दुसऱ्या दिवशी पुन्हा तोच प्रकार घडला. ती सारखी म्हणू लागली, पोट दुखतंय, पोट दुखतंय. मग म्हणून आम्ही लोकल डॉक्टरकडे तिला घेऊन गेलो. तिथे तिला दाखवल्यानंतर डॉक्टर म्हटले की म्हणजे त्यांनीही गोळ्या औषध दिले. मग गोळ्या औषध घेऊन घरी आलो. त्यानंतर दोन दिवसांनी काही फरक पडत नव्हता, तिचं सारखं पोट हे दुखतच होतं. मग डॉक्टरांनी सजेस्ट केलं की तुम्ही मोठ्या डॉक्टरकडे त्यांना दाखवून घ्या. मोठ्या डॉक्टरांकडे गेलो तर तिथे सोनोग्राफी वगैरे करून बघितली तर सोनोग्राफीमध्ये कळालं की तिची जे किडनीला जो ब्लड सप्लाय होतो त्या सप्लाय ब्लड सप्लाय होतो तिथे तिला गाठ आलेली आहे. डॉक्टर म्हटले की त्या गाठीचं ऑपरेशन करावे लागेल आणि एखाद्या वेळेस ती गाठ ट्युमर ट्युमरचीसुद्धा असू शकते, असं डॉक्टरांनी सांगितल्यानंतर खूप म्हणजे खूप भीती वाटली. आता स्वामींशिवाय तर कुणाचा आपल्याला आधारच नसतो. जेव्हा आपल्यावरती खूप मोठं संकट येतं आणि जर लेकरावरती संकट आलं ना, तर एक आई काय करू शकतं शकते हे सर्वजण तुम्ही जाणता. मीही तेच केलं जे तुम्ही करणार होता. मी स्वामींकडे गेले, स्वामींकडे पदर पसरला, भीक मागितली, माझं आयुष्य माझ्या लेकराला द्या, पण त्याला ह्या संकटातून बाहेर काढा. हे एवढं मोठं संकट तो कसं कसं ती झेलणार, खूप लहान वय आहे तिचं, असं स्वामींना खूप रडली. ते माझं लेकरू नसून ते तुमचं लेकरू आहे, आज त्याला याच्यातून बाहेर काढा, असं स्वामींना म्हटले. मग डॉक्टरांनी सांगितलं की ऑपरेशनशिवाय याच्यावरती कुठलाही पर्याय नाही. मग माझी बहीण आणि मी आम्ही दोघीही एका खाली एकच राहतो आणि माझी बहीण आणि मी आम्ही दोघींनी मग स्वामींची सेवा करायचं ठरवलं. तारक मंत्राचं तीर्थ तिला आम्ही द्यायला सुरुवात केली. आम्ही रोज संकल्पित तारीख तारक मंत्राचं तीर्थ तिला देऊ लागलो. संकल्प केला की तिला बरं वाटू द्या, तिचं ऑपरेशन कॅन्सल होऊ द्या, त्यासाठी हे तारक मंत्राचं तीर्थ आम्ही तिला देऊ लागलो. पण ऑपरेशन काही कॅन्सल झालं नाही. ऑपरेशनची डेट ठरली, वार ठरला, सर्व काही व्यवस्थित झालं. आम्ही ॲडमिट होण्यासाठी आलो. त्या दिवशी सकाळी डॉक्टरांनी तिला काहीच खायला प्यायला द्यायचं सांगितलेलं नव्हतं, त्यामुळे आम्ही तीर्थ देऊ शकत नव्हतो. पण आम्ही तिच्या पोटावरून ते तीर्थ मात्र लावत होतो. जोपर्यंत ऑपरेशनची वेळ येत नाही तोपर्यंत तिच्या सर्व अंगाला थोडं थोडं तीर्थ देत होतो, शिंपडत होतो आणि विभूतीही तिला लावली होती. त्यानंतर तिला ऑपरेटसाठी घेण्यात आलं. ऑपरेशनसाठी घेतल्यानंतर डॉक्टरांनी तब्बल दोन ते तीन तास ऑपरेशन केलं. त्यानंतर डॉक्टर बाहेर आले. ती ट्युमरची गाठ चेक करण्यासाठी त्यांनी पाठवून दिली, ती गाठ ट्युमरची आहे का नाही हे करण्यासाठी. डॉक्टर म्हटले, खरंच तुम्ही खूप भाग्यवान आहात, तुमची तुमच्या पाठीमागे एक शक्ती आहे, कारण एवढं सक्सेसफुल ऑपरेशन कधीही होत नाही. कारण ती जी नस होती ती खूप नाजूक असते आणि त्या नसेतून ही गाठ काढायची म्हणजे खूप रिस्की काम होतं. मला तर वाटत होतं की एखाद्या वेळेस बाळाची किडनीही जाऊ शकते, पण तुमच्या देवाच्या कृपेने सर्व काही व्यवस्थित झालं, असं डॉक्टर म्हटले. त्यानंतर जेव्हा त्या गाठीचे रिपोर्ट आले त्यावेळेस पुन्हा एकदा पायाखालची जमीन सरकली, कारण ती गाठ खरंच ट्युमरची निघली होती. स्वामींना पुढे जाऊन खूप रडली, स्वामी का बरं असं एवढी मोठी परीक्षा लेकराची बघता आहात, एवढ्या लवकर त्याला का बरं एवढ्या मोठ्या संकटात तुम्ही टाकलं. ऑपरेशन झालं होतं, आता पुढचं वाटत होतं की तुम्ही हे होऊ देणार नाही, अशक्य ते शक्य तुम्ही करणार, पण तुम्ही ते केलं नाही असं म्हणून स्वामींपुढे खूप रडली, खूप म्हणजे खूप रडली. त्यानंतर मग डॉक्टर म्हटले की आता ह्या बाळाला केमोची गरज आहे, त्याला केमो द्यावा लागेल, त्यानंतर त्याचं म्हणजे व्यवस्थित झालं तर होईल असं डॉक्टर बोलले. आता केमो म्हणजे खूप भयानक त्रास असतो, हे ज्याला कळतं, ज्याला झालं आहे त्याला हे ते अनुभवू शकतो, ज्याला नाही त्याला नाही कळणार. पण तुम्ही एकदा सर्चही करून बघा, केमो म्हटल्यानंतर किती भयानक त्रास होत असतो. मला सर्वांनी खूप घाबरून दिलं की केमोमध्ये खूप भयानक त्रास होतो, तुम्ही बाळाचे हाल करू नका असं सांगितलं. मग मी काय केलं, मठामध्ये गेली, स्वामींना श्रीफळ वगैरे अर्पण केलं. जो योग्य निर्णय आहे तो तुम्ही घ्या, तिच्यासाठी जे योग्य असेल ते तुम्ही करा. स्वामींपुढे चिठ्ठ्या टाकल्या की काय करावं, तर त्यामध्ये केमो करा असं आलं. स्वामींवरती विश्वास ठेवला, आता पुढचं सर्व काही स्वामी बघून घेतील असं वाटलं. कारण जेव्हा हॉ हॉस्पिटलमध्ये आम्ही जायचो तिथं जे पेशंटला केमो देत होतो त्यांचं बघून मला प्रचंड भीती वाटायची, कारण त्यांना इतका भयानक त्रास होत होता की बस उलट्या व्हायच्या, ते पेशंट खूप भयानक करत होते, ते बघून मला खूप भीती वाटत होती. त्यानंतर मग आम्ही केमोसाठी तयार झालो. पहिला केमो होतं, रात्रभर झोप नव्हती, दिवसभरही झोप नाही, डोळ्यातून पाणी अक्षरशः एक मिनिटसुद्धा थांबलं नाही, इतकं भयानक परिस्थिती त्यावेळेस आमची झालेली होती. लेकरू आई आई करत होतं, मला खूप रडायला यायचं की स्वामी काय करता आहात तुम्ही, या ना त्याच्या मदतीला, तुम्ही शक्ती द्या असं स्वामींना म्हणत होती. तारक मंत्र चालूच होता. केमोसाठी नेलं, केमो करून आल्यानंतर मला वाटलं की आता ह्या पेशंटसारखं तिला देखील होणार आहे, पण माझं लेकरू एकदम व्यवस्थित होतं, ते काही करत नव्हतं. दुखतंय म्हणायचं पण फार काही नाही. जसं कम्पेअर जर केलं ना इतर पेशंटच्या तर त्या मग पेक्षा हिचा जो त्रास होता तो फार कमी होता. मग स्वामींनीच तिला ती शक्ती दिलेली होती असं वाटत होतं, ती लढायची ताकद दिली होती. त्यानंतर माझ्या मुलीचे पूर्ण केमो हे व्यवस्थित झाले. केमो झाल्यानंतर सर्व व्यवस्थित झालं, सर्व रिपोर्ट नॉर्मल आले. त्यानंतर आज माझी मुलगी एकदम ठणठणीत व्यवस्थित बरी आहे, ती फक्त स्वामी कृपेने. डॉक्टर देखील बोलले की तुमच्यावरती कोणाच्या तरी देवाची कृपा आहे, त्यामुळे इतक्या लहान वयामध्ये या मुलीने तिची बॉडीने ही साथ दिली, हे खूप मोठी मोलाची गोष्ट आहे. नाहीतर म्हणजे या पेशंटमध्ये असं कंटिन्यू होत नाही असं बोलले. त्यामुळे कळलं की स्वामींनी शक्ती दिली. तिच्या आयुष्यात हे घडणारच होतं, ते घडलं, पण स्वामींनी शक्ती दिल्यामुळे ते व्यवस्थित पार पडलं. यातच आम्हाला खूप मोठं हे आहे. असा आम्हाला आलेला हा स्वामींचा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव आहे. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.